Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. आणि खरं तर ना ही ब्लाऊज डिझाईन इतकी मस्त आहे की यामुळे आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे त्याची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so आजची ही डिझाईन तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा नक्कीच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. तर खूप सुंदर असा साडीवरचा हा ब्लाऊज पीस आहे आणि याच्यावरचं म्हणजे कलर कॉम्बिनेशन तर खूप सुंदर आहे. त्याचबरोबर साईडला छान असा काठ सुद्धा आहे. आणि असा जर ब्लाऊज पीस असेल ना तर बऱ्याचदा आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. तर आज आपण खूप सुंदर न्यू लुकमधली फेस्टिवल स्पेशल ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीही आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार सहजच कटिंग स्टिचिंग करता येईल. सो बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे ते ह्या ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंचाची गळारुंदी आणि साडेपाच इंच शोल्डर. सो मी गळारुंदीची इथे मार्किंग करून घेतली. एवढंच नाही तर याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे साडेपाच इंच घेतलेला आहे. दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन, तर साडेआठ अधिक दीड, तर असं टोटल दहा इंचाला मार्किंग करून आपण हा बॅक पार्ट ऑलरेडी इथे कटिंग करून घेतले आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे, तर ती करून घेऊयात. सो बघा मग तुमचा जेवढा काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचा मार्जिन ॲड करत आपल्याला इथे ग म्हणजे गळ्याची जी काही लांबी आहे तर त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. सो बघा मग इथे मी जेवढा गळा होता त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन, तर असं टोटल साडे दहा इंचाला मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथून इकडे अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग सुद्धा केलेली आहे आणि पट्टीच्या सहाय्याने आता आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा इथे एक हा बॉक्स तयार होतोय. खरं तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने इथे हा बॉक्स ड्रॉ करून घ्यावा लागतो आणि हे झाल्यानंतर आता आपल्याला इथे गळ्याची मार्किंग करायची आहे. सो बघा मग मी इथून मटका गळ्याची मार्किंग करत आहे. बऱ्याचदा मटका गळ्याची मार्किंग कशी करावी हे सुचत नाही. सो बघा ह्या पद्धतीने तुम्ही अगदी अलगद अलगद सावकाशपणे मार्किंग करू शकतात आणि मग त्यानंतर ती आपल्याला डीप करायची आहे, म्हणजे थोडीशी डार्क करायची आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला हा मटका गळा अजून डीप घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण एवढा जो काही म्हणजे मागचा गळा आहे ना त्यानुसार एवढा डीपनेस ओके आहे. सो अशा पद्धतीने मटका गळ्याची आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे कटिंग करून घेऊयात. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून हा गळा रेडी करायचा असेल तर मग इथे तुम्ही डायरेक्ट कटिंग न करता हीच मार्किंग कॅनव्हास पेपरवर करून घ्यायची. पण इथे आज आपण कॅनव्हास पेपर यूज न करता खूप सुंदर अशी खरं तर बॅकनेक डिझाईन बनवणार आहोत आणि मटका गळा सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित बिना कॅनव्हास पेपरचा कसा बनवायचा तर हे देखील तुमच्या सहजच लक्षात येईल. सो बघा मग फायनली इथे आपली गळ्याची कटिंग झालेली आहे. सो आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो या पद्धतीने सरळ ठेवायचा. आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट यावर ठेवायचा. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल तीन पिना लावून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपली गळा रुंदी स्प्रेड व्हायला नको, स्टिचिंग करताना इझी जावं यासाठी एकदा गळा रुंदी सुद्धा मी चेक करून घेतली आणि ती व्यवस्थित सेट सुद्धा करून घेतली. आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील, कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींची खरं तर इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा आपली ही टीप ना तिरकी वगैरे होते आणि त्यामुळे मग सगळंच लुकच बिघडतं आणि फिनिशिंग सुद्धा बिघडते. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी सावकाश काळजीपूर्वक गळ्याच्या कडेकडेने व्यवस्थित एकसारखं पाव इंच एवढं मार्जिन ठेवून इथे आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. सो बघा मग इथे आपण ही टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपल्या इथे सोबतच फिनिशिंग सहित रेडी होईल आणि आपल्याला इथे कुठेही कमरपट्टी लावण्याची गरज सुद्धा पडणार नाही. सो बघा मग अशी टीप मारून घेतल्यानंतर जे काही कमरेच्या साईडचा एक्स्ट्राचा आहे तर ते आपण कटिंग करून घेऊयात.
आणि यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही आपलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते सुद्धा आपल्याला खरं तर इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे काहीही मार्जिन ठेवायची आपल्याला खरं तर गरज नाहीये. सो बघा मग एकदम व्यवस्थित इथे कट करून घेतल्यानंतर गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तुमचा गळा कुठलाही असो या पद्धतीने छोटे छोटे कट्स टाकून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला हा बॅक पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे. सरळ करताना अगदी सावकाश अलगद अलगद आपल्याला तो सरळ करायचा आहे, अजिबात खेचायचा नाहीये. आणि व्यवस्थित गळा सुद्धा बाहेर काढून घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. सो बघा मग दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की सगळं अस्तरचा कपडा वरती दिसतो आणि गळ्याची फिनिशिंग लुक सगळंच बिघडतं. सो तसं होऊ देऊ नका, अगदी काळजीपूर्वक आपल्याला ही दाबटीप द्यायची आहे. आणि खरं तर या दाबटीपवरच आपल्या गळ्याचा शेप डिपेंड आहे. सो बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपला गळा रेडी झाला. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने कमरेच्या साईडला सुद्धा आपण इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा दाबटीप देताना अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सो संपूर्ण स्टिचिंग करताना मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगत आहे तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करा, म्हणजे तुम्हाला फक्त डिझाईन बनवणंच नाही ते प्रॉपर फिनिशिंग सहित कसं स्टिच करावं तर हे देखील सहज लक्षात येईल. त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला कडेकडेने अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, या छोट्या मोठ्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सो बघा वन म्हणजे वन हाफ इथे जोडला गेला, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे छोट्या मोठ्या टिप्स नक्की फॉलो करायच्या आहे. तर बघा मग फायनली अशा पद्धतीने अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून झाला आणि जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक म्हणजेच एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो कट करून सेपरेट करायचा आहे आपल्याला आणि परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो पण ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आपण कट करत असतो जेणेकरून स्टिचिंग करताना आपल्याला इझी जावं. सो खरं तर यासाठीच मग आपल्याला हे एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचं बॅक पार्ट रेडी करायचा आहे पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. ठीक आहे. सो बघा मग एवढा पार्ट आपला एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झाला. सेंटरला मी एक चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घेतली. त्यानंतर पुन्हा इकडे बघा एक एक इंचाची मार्किंग आणि इकडनं सुद्धा एक एक इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता पट्टीच्या सहाय्याने लाईन आपण इथे ड्रॉ करून घेऊयात.
ठीक आहे. सो बघा एवढी मार्किंग केलेली आहे. सध्या आता हा मी बॅक पार्ट साईडला ठेवते आणि साडीला मॅचिंग असा आपल्याला थोडासा कपडा इथे घ्यायचा आहे. सो आपल्याला छोट्या छोट्या पट्ट्या इथे कट करायच्या आहे, तर त्या आपण कट करून घेऊयात. सो बघा मग मी इथे छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे रेड कलरच्या, म्हणजेच आपला कॉन्ट्रास्ट मॅचिंग कपडा आपण इथे घेतलेला आहे आणि या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला छोटी पट्टी इथे तयार करून घ्यायची आहे, चपटी पट्टी. तर ती एकसारखी होईल याची काळजी घ्यायची आहे थोडीशी. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही इथे साडीचा कपडा थोडासा यूज करू शकता किंवा तुमच्याकडे जर का दुसरा कपडा साडीला मॅच होणारा किंवा ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट असा काही असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकतात. सो बघा मग जेवढं मी पट्टी कट केली होती त्याची एक छोटीशी चपटी पट्टी रेडी करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने अजून एक पट्टी इथे तयार करून घेऊयात, कारण मला असं वाटतं की एवढं आपल्याला पुरणार नाहीये. खरं तर मला असं वाटतं की अजून लागू शकतात आपल्याला ह्या पट्ट्या, बट ठीक आहे आधी एवढं करून घेऊयात, स्टिच करायला सुरुवात करूयात आणि जर कमी पडल्या तर मग अजून आपण इथे छोट्या छोट्या चपट्या पट्ट्या रेडी करून घेऊ शकतो. फक्त एवढंच आहे की प्रॉपर फिनिशिंग सहित आपल्याला ह्या व्यवस्थित एकसारखे पट्ट्या तयार करण्याची म्हणजे थोडेसे प्रयत्न करायचा आहे. तर बघा ही पट्टी आता इथे तयार झालेली आहे. आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला याचे छोटे छोटे पार्ट्समध्ये कट करायचं आहे, ते म्हणजे छोट्या छोट्या पट्ट्या तयार करायच्या आहे. अगदी छोट्या, खूप मोठ्या करायची गरज नाहीये बघा. मला असं वाटतं एक इंचाच्या पण ह्या नसतील किंवा एक इंचापर्यंत असूही शकतात. ठीक आहे, एकदम छोट्या छोट्या. तुम्हाला जर काही ह्या लावणं अवघड जात असेल तर तुम्ही यापेक्षा थोड्याशा मोठा कट करू शकतात, बट मला असं वाटतं एवढ्या सफिशियंट आहे आणि लावणं खूप पण अवघड नाहीये, तसं पुढे तुमच्या ते लक्षात येईलच. सो म्हणूनच बघा मग मी या पद्धतीने इथे या छोट्या छोट्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहे. आता ह्या ज्या काही चपट्या पट्ट्या आपण तयार केलेल्या आहेत तर ह्या लावून आता आपण पुढची डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर बघा मग आता ह्या ज्या काही पट्ट्या आहेत ना तर त्या आपल्याला बघा खरं तर एक पट्टी एका टाइमला लावायची आहे आणि ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. सो ह्या पद्धतीने फोल्ड करून ती इथे आपल्याला लावायची आहे आणि ही जी काही पट्टी आहे ती ही गळ्याच्या बाहेर निघणार नाही याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. सो बघा मग अगदी सावकाशपणे आपल्याला इथे एक एक पट्टी पकडत पकडत टीप मारत मारत ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तुम्हाला स्क्रीनवर साईडला दिसत असेल की मी अगदी झूम करून तुम्हाला दाखवत आहे की कशा पद्धतीने पट्टी फोल्ड करून आपल्याला टीप मारून जोडून घ्यायचं आहे, ते सुद्धा अगदी सावकाशपणे, जेणेकरून तुम्हाला वरून पण व्ह्यू दिसतोय आणि फूटच्या खाली कशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि कशा पद्धतीने टीप मारायची आहे तर हे सुद्धा दिसते. डिस्टन्स एकसारखा ठेवायचा आहे.
तर बघा मग ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये अगदी सावकाशपणे व्यवस्थित एकसारखं पकडत पकडत या पट्ट्या लावून घेत आहेत, तर तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायचे आहे. त्याचबरोबर बघा मग आडव्या साईडला सुद्धा आपल्याला आपण जी मार्किंग केलेली आहे ना तर तिथे सुद्धा त्या लावून घ्यायच्या आहे. ठीक आहे. सो बघा मग फायनली आपण बरोबर एका साईडला ह्या छोट्या छोट्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. सेम ह्याच पद्धतीने आता आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा ह्या पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत आणि फायनली दोन्ही साईडने आपण ह्या छोट्या छोट्या पट्ट्या लावून घेतल्या. त्यानंतर काय करायचं आहे बघा की कडेने आपलं ते किंचितसे एक्स्ट्रा आहेत, पट्ट्या आपण अंदाजे कट केलेल्या होत्या आणि टीप मारल्यानंतर जे काही एक्स्ट्रा आहे तर ते कट करून आपल्याला सेम करून घ्यायचं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे कट करताना ब्लाऊजला चुकून वगैरे कट जाणार नाही त्याची काळजी घ्यायची, कारण बऱ्याचदा काय होतं की गडबडीमध्ये ना ब्लाऊजलाच कट जातो आणि जर असं झालं तर आपलं खूप काम वाढतील आणि सगळं ब्लाऊजच बिघडेल. सो तसं होऊ नका, म्हणजे तसं होऊ नये यासाठी काय करायचं खरं तर बघा ह्या पद्धतीने एक एक पट्टी पकडायची आहे तुम्ही आणि ती अलगद अलगद कट करायची आहे. खूप गडबड करायची नाहीये, एक दोन मिनिटं आपल्याला जास्त लागले तरी चालेल. तर बघा एक साईडचा आपण फायनली एकदम व्यवस्थित कट केलेला आहे. खरं तर बघितल्यावरच लक्षात येते की किती छान व्यवस्थित एकाच लेवलमध्ये आपलं ते कट झालेलं आहे. ते खालचं पण करून घ्यायचं सेम आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण ते एक्स्ट्राचा कट करून घेऊयात, जेणेकरून एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित व्यवस्थित एकसारखी आपली डिझाईन तयार व्हावी यासाठी. आणि इथे ना खरं तर ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर वाटतंय ना, खरं तर ह्याच कलर कॉम्बिनेशनमुळे आपली ही जी काही डिझाईन आहे ही अजूनच छान उठून दिसणार आहे. सो तुम्ही सुद्धा मस्त असं साडीला मॅचिंग किंवा साडीचा थोडासा कपडा यूज करून ह्या पद्धतीने जर का डिझाईन बनवली तर एकदम मस्त कलर कॉम्बिनेशन सहित तुमची सुद्धा डिझाईन छान अशी रेडी होईल. सो तुम्ही सुद्धा नक्की बनवा. मी अगदी सोप्या पद्धतीने असंही तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग सांगण्याचा प्रयत्न करते. आणि बघा सगळं आपण इथे कट करून घेतलं आणि अजूनच खूप छान असं एकसारखं दिसते, फिनिशिंग सुद्धा एकदम मस्त अशी प्रॉपर आलेली आहे. यानंतर आता आपल्याला इथे खरं तर लेस लावायची आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकता. त्याआधी आपल्याला इथे बॅक साईडला टक्स टाकायचे आहेत, तर ते टक्स आपण टाकून घेऊयात. सो बघा मग सेंटरपासून आपल्याला इथे साडेचार अर्धा अर्धा इंच साईडला आणि उभा चार इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता जी मार्किंग केलेली आहे त्यावर आपल्याला या पद्धतीने तिरका इथे टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्सला सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक सुद्धा करायचा आहे, जेणेकरून ते आपलं लवकर निघणार नाही, अर्थातच आपला ब्लाऊज सुद्धा लवकर खराब व्हायला नको. सो सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा आपण इथे टक्स टाकून घेऊयात. खरं तर आपण टक्स नंतर पण टाकू शकलो असतो, पण कंटिन्यू आपल्याला कमरेला लेस लावायची आहे, त्यामुळे आपण इथे आधीच हा जो काही टक्स आहे तर तो टाकून घेतला. त्यानंतर छान अशी गोल्डन डिझायनर लेस मी इथे घेतलेली आहे. लेसला मॅचिंग धागा सुद्धा इथे आपल्याला ओवून घ्यायचा आहे, म्हणजे अजून फिनिशिंग सुंदर यावी यासाठी. आणि ही जी काही डिझायनर लेस आहे तर ती आता आपण लावायला सुरुवात करूया. महत्त्वाचं म्हणजे पुन्हा सांगते, इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार लेस यूज करू शकतात. तर बघा मग अगदी सावकाशपणे थोडं थोडं पकडत आपल्याला ही लेस या पद्धतीने इथे लावून घ्यायची आहे. खरं तर स्क्रीनवर मी तुम्हाला फूटच्या खाली लेस कशा पद्धतीने ठेवायची आणि कशा पद्धतीने लावायची यासाठी मी तुम्हाला अगदी झूम करून सुद्धा दाखवत आहे. एवढंच नाही तर मी नेहमी सांगते कानाकोपऱ्यावर लेस फोल्ड करायची. तर बघा जिथे झूम केलेला आहे तर तिथे तुम्हाला दिसत असेल की कशा पद्धतीने ती फोल्ड करायची आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला टीप सुद्धा मारून घ्यायची आहे. सो अगदी तसंच तुम्ही सुद्धा लेस लावायची आहे, कारण बऱ्याचशा कमेंट्स येत असतात की ताई लेस कशी लावायची ते व्यवस्थित दिसत नाहीये. सो तुम्ही ह्या पद्धतीने आता तुम्हाला स्क्रीनवर साईडला दिसतच असेल की कशा पद्धतीने मी इथे लेस लावून घेतलेली आहे. सेम तुम्ही सुद्धा याच पद्धतीने लावायची. आणि बघा लेसला मी म्हणत असते की नेहमी दुसऱ्या साईडने सुद्धा टीप देऊन घ्यायची असते, जेणेकरून लेस पॅक लागली जाते, त्याची फिनिशिंग खूप सुंदर येते आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ती वरती तरंगत सुद्धा नाही. सो ह्या पद्धतीने जर लेस लावली तर तुमची सुद्धा लेस एकदम परफेक्ट अशी नक्कीच लागली जाईल. सेम त्याच पद्धतीने बघा आपण इथे दुसऱ्या साईडला सुद्धा लेस लावून घेऊयात आणि इथे सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित सावकाश कानाकोपऱ्यावर व्यवस्थित फोल्ड करत करत ही लेस लावून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगते, झूम करून फूटच्या खाली कशा पद्धतीने ठेवायची आणि कशा पद्धतीने लेस फोल्ड करत लावायची यासाठी मी अगदी जवळून तुम्हाला दाखवलेला आहे. सो त्या पद्धतीने तुम्ही करा. I hope so तुम्हाला लेस कशी लावायची हे नक्कीच लक्षात आलं असेल, कारण बऱ्याचदा काय होतं ब्लाऊजचा शेप असा खूप सुंदर येतो पण लेस प्रॉपर परफेक्ट न लागली गेल्यामुळे सगळं फिनिशिंग लुक बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही लेस लावा, म्हणजे तुमची सुद्धा एकदम परफेक्ट असे तुम्हाला लेस लावता येईल. ठीक आहे. आणि लेसला सुद्धा नेहमी डबल टिप द्यायची, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा टिप द्यायची असते, हे मी नेहमीच सांगत असते, जेणेकरून ती लेस पॅक लागली जावे, वरती तरंगायला नको. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर यावी यासाठी. सो बघा मग फायनली आपण दोन्ही साईडला ही छान अशी लेस लावून घेतलेली आहे आणि किती सुंदर असं लुक सुद्धा आलेला आहे. खरं तर ह्या आपल्या जी काही आपण आज ही लेस यूज केलेली आहे त्यामुळे. सो तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने लेस लावा, नक्कीच प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित तुम्हाला लेस लावता येईल. यानंतर आता आपल्याला इथे जे काही आपण पट्ट्या लावलेल्या आहे ना त्यामध्ये नॉट ओवून घ्यायची आहे. सो भरपूर सारे नॉट लागणार आहे. एकदा आपण थोडासा अंदाज घेऊयात. इकडून आपल्याला झिगझॅग टाईप ओवून घ्यायची आणि खाली सुद्धा थोडीशी राहिली पाहिजे. तर मी मोजून थोडीशी एक्स्ट्राच इथे कट करून घेतलेली आहे आणि बघा आता सेफ्टी पिन त्यामध्ये अशी अडकून द्यायची आहे आणि मग ती ओवायला सुरुवात करायची. तर कुठल्या पण साईडने तुम्ही आधी ओवू शकतात.
तर इकडनं किंवा तिकडनं, पण मला असं वाटतं की तिकडनं ओवलं की माझं लवकर होईल आणि मला व्यवस्थित अंदाज येईल. सो त्यामुळे मग मी इथून स्टार्ट केलेलं आहे. तर बरोबर एक एक जी काही आपण पट्टीची नॉट लावलेली आहे तर त्यामध्ये बरोबर एक एक ओवून घ्यायचं. ठीक आहे, थोडा किंचितसा टाइम लागतो, पण अगदी खरं तर सेफ्टी पिनने ही आपली स्टेप ना आपल्याला खूप सोपी जाते. सो त्यामुळे तुम्ही सुद्धा बारीक सेफ्टी पिनने अडकून घ्यायचं, कारण की एक एक जर असं ओवायला गेलं ना तर खूप टाइम लागेल आणि काहीही यूज केलं तरी सुद्धा ते व्यवस्थित होणार नाहीये, खूप अटकू शकतं. पण हे छोट्याशा सेफ्टी पिनने आपलं हे काम खूप इझी होते. तर तुम्ही सुद्धा जर तुम्हाला या डिझाईनसाठी अशा पद्धतीने नॉट ओवायची असेल तर सेफ्टी पिन यूज करा. आता इथपर्यंत केल्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला झिगझॅग टाईपमध्ये ती ओवून घ्यायची. तर बघा मग इकडून मी आता क्रॉसमध्ये इकडे ओवून घेते, एक सोडून दिलेला आहे, त्यानंतर पुन्हा एक सोडून द्यायचा आहे आणि मग ह्या पद्धतीने ओवून घ्यायचं आहे. सो बघा मग एक साईडची ओवून झालेली आहे, एक्स्ट्राची मी कट केली, पुन्हा सेफ्टी पिनमध्ये अडकून घ्यायची आहे आणि सेम एका साईडचं ओवून घेतलं त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा ओवून घ्यायचं आहे. आणि तुमच्या लक्षात येईल व्हिडिओत बघितल्यावरच की हे काम आपलं खूप इझी होतंय सेफ्टी पिनमुळे. सो त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने करा. आणि जर तुम्हाला खरं तर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. पण मला असं वाटतं की तुम्ही जर ह्या पद्धतीने केलं तर तुम्हाला नक्कीच सोपं जाईल आणि काहीच प्रॉब्लेम सुद्धा येणार नाही. सो ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. सो बघा मग इथे सुद्धा बरोबर इथपर्यंत ओवून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा ते झिगझॅग मध्येच ओवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे डिझाईनर ते आपले रेडी होते. बघा जे आपलं एक एक not missing होतं ना त्यामध्ये बरोबर झिगझॅगमध्ये ओवून घेतलं. ठीक आहे. सो बघा मग फायनली ह्या पद्धतीने आपण ते ओवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता याला आपण सिंपल असे फॅब्रिकचे लटकन बनवूयात. तुम्ही रेडीमेड सुद्धा लावू शकतात आणि सध्या सिल्क थ्रेडचा सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे, तर तसे सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकतात. बट मी इथे सिंपल असे त्रिकोणी लटकन लावून घेणार आहे. तर गळ्याच्या मध्ये जो काही कपडा होता ना त्यापासूनच आपण हे बनवून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने टीप मारली की एक्स्ट्राचं कट करायचं आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आधी टीप मारून घेऊयात आणि त्यानंतर मग सोबतच ते दोन्ही पण आपण सरळ करूयात, किंवा तुम्ही आधी वन वन म्हणजे एक एक पण करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर बघा मग या पद्धतीने मी सिंपल असे फॅब्रिक पासून इथे लटकन बनवून घेतलेले आहे. पुन्हा सांगते, खरंच आपल्या चॅनलवर लटकन डिझाईनचे भरपूर सारे व्हिडिओज अवेलेबल आहे, त्यापैकी तुम्हाला जे लटकन डिझायनर आवडत असेल त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे लटकन बनवू शकतात किंवा सिंपल त्रिकोणी बनवू शकतात. जर नसेलच बनवायचं तर तुम्ही रेडीमेड सुद्धा लावू शकतात. त्यानंतर आता आपल्याला खरं तर हा मटका गळा आहे, त्यामुळे गळ्याला सुद्धा आपल्याला इथे नॉट ही लावावे लागणार आहे. सो त्यासाठी सुद्धा मी सिंपलच लटकन बनवते, कारण ब्लाऊज पीस ऑलरेडी छान असा वर्क आहे त्यावर गोल्डन पूर्ण, त्यामुळे मग त्याला खूप काही लावण्यात काही अर्थ नाहीये, खूप झगझग दिसेल. त्यामुळे जेवढं सिंपल बनवू तेवढं ते छान दिसेल.
म्हणूनच खरं तर आपण डिझाईन सुद्धा एकदम सोबर सिंपल बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते सुद्धा मटका गळ्यावर, कारण की मटका गळ्यावर ना डिझाईन खूप कस्टमरला आवडत असते, खूप कस्टमरची रिक्वायरमेंट असते. गोल गळा, मटका गळा, चौकोनी गळा, पान गळा, सो मटका सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे. सो त्यामुळे मग मटका गळ्यावर पण छान अशी डिझाईन बनवली. आता हे नॉट बघा दोन्ही पण एकाच लेवलमध्ये साधारणतः शोल्डरपासून अडीच ते तीन इंचावर लावून घ्यायचे आणि टीप मारून व्यवस्थित लॉक करून घ्यायचे आहे. सो बघा मग फायनली दोन्ही साईडने आपण हे नॉट लावून घेतलेले आहेत आणि आता आपण हे बांधून घेऊयात. ठीक आहे. सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी आपली न्यू लुक मधली मस्त अशी स्पेशली फेस्टिवल ला खूप छान दिसेल किंवा एकदम छान अशा साडीवर सुद्धा मस्त दिसेल अशी ही आपली डिझाईन आहे. सो जवळून मी तुम्हाला लुक दाखवते. सो बघा मग खरं तर कॉन्ट्रास्ट कपडा यूज करून डिझायनर लेस वापरून मटका गळ्यावर एवढंसं तर नॉट सुद्धा आपण इथे यूज केलेली आहे. सो ह्या मटका गळ्यावर खूप छान अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली डिझाईन बनवलेली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी अगदी सोप्या पद्धतीने संपूर्ण कटिंग स्टिचिंग सांगितले, एवढंच नाही तर या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. आणि अशा छानशा नवीन डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्की द्या. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्की आवडेल. अशी छानशी मटका गळ्यावरची ब्लाऊज डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी न्यू लुक मधली लेटेस्ट ट्रेंडिंग छान अशी ब्लाऊज डिझाईन आपली फायनली रेडी झालेली आहे. ऍक्च्युली बघितल्यावर सुद्धा लक्षात येते की किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टिच करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या वेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.